Devendra Fadanvis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत. मात्र devendra fadnavis यांना वेतन किती, कोणत्या सुविधा मिळणार याची चर्चा रंगली आहे. राष्ट्रपती उपराष्ट्रपतींपेक्षा मुख्यमंत्र्यांचं वेतन अधिक आहे. पुढे बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. Devendra Fadanvis यांना 3 लाखांपेक्षा अधिक पगार मिळणार आहे. फडणवीस यांना 3,40,000 वेतन मिळणार असून त्यांसह इतर शासकीय सुविधाही त्यांना देण्यात येतील. पगारमधूनच राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वर्षाचे 40,80,000 रुपये मिळतात. त्यात सरकारी निवासस्थान असलेला वर्षा बंगला, दैनंदिन भत्ता, वाहतूक भत्ता, वैद्यकीय सुविधा, खाजगी सचिवांचे भत्ते दिले जाते. मुख्यमंत्र्यांसह राज्यातील आमदारांनाही लाखांमध्ये पगार दिला जातो. विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही सभागृहातील सदस्यांना सारखेच वेतन आहे. या सर्वांना 7व्या वेतन आयोगानुसार पगार दिला जातो. यांचं मूळ वेतन, महागाई आणि इतर भत्ते एकत्रित करून हा पगार दिला जातो. एका आमदाराचं मूळ वेतन हे 1,82,200 रुपये एवढं आहे, तर मूळ वेतनाच्या 28% महागाई भत्ता दिला जातो, म्हणजे जवळपास 52,016 रुपये महागाई भत्ता दिला जातो. त्यानुसार 2,61,216 रुपये वेतन दिले जाते. पगाराव्यतिरिक्त आमदाराला अनेक प्रकारचे भत्ते आणि सुविधा मिळतात. आमदाराला त्यांच्या विधानसभा मतदारसंघातील लोककल्याणकारी कामावर खर्च करण्यासाठी वेगळा निधी मिळतो.